महाराष्ट्र जनमत न्यूज मध्ये आपलं पहिल्यांदा सर स्वागत आहे. आता सध्याला विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, काय सांगाल, काय वाटतंय वातावरण काय
आपले माननीय बसवराज काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता विक्रमदादाला साथ देत आहे.
बरं.
हा?
आता विकासाचा जो झेंडा तुम्ही उभा केलाय, काय सांगाल यावर तुमचे काय काय झेंडे
विकासाचा झेंडा म्हणजे गोरगरिबांचे कैरवा कैवारी नेता म्हणजे आपले विक्रमदादा आहेत. हा? आता तीन उमेदवार आपले
जत तालुक्यामध्ये
जत तालुक्यामध्ये आहेत. एक म्हणजे विक्रमदादा सावंत, गोपीचंद पडळकर, तम्मनगौड रवी पाटील ह्यांच्या तीन मध्ये उमेदवार आम्ही निवडलेले आहे विक्रमदादा सावंत यांना.
बरं.
विक्रमदादा सावंत यांनी काय केले म्हणजे काम जत तालुक्यामध्ये सगळ्या गोरगरिबांचे मदत केले. कुठलाही माणूस असेल तर एका माणसाला कोणीही रात्री बारा वाजता फोन करू दे, त्यांनी फोन उचलून त्यांचं काय समस्या असू दे, कुठल्याही समस्या असू दे, त्यांनी दूर करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि म- मला सांगा, आता आम्ही गोपीचंद पडळकर का निवडले नाही? ते एक पार्सल कुठलं आहे? आटपाडीचं आहे. ते पार्सल आम्हाला रविवारी किंवा शनिवारी आम्हाला घ्यायचा आम्हाला संबंध नाही.
इकडे बघून बघा, तिकडे बघून.
झालं का? रविवारी आणि शनिवारी आम्हाला बघायचं नाही. सुरेश भाऊ खाडे असताना काय केलं आणि अं, हे आपले कोणते शेडग्यांना रविवारी येणार आणि शनिवारी जाणार.
शनिवार येणार, रविवार जाणार.
हा, शनिवारी येणार आणि रविवारी जाणार. का आम्हाला पाहिजे? आपल्या तालुक्यातला विकास करणारा माणूस आम्हाला गरजेचा आहे. त्यामुळं मी काय सांगतो, एक गोरगरिबांचा नेता, कष्टकरी नेता आणि सगळ्यांकडे बघणारा नेता. आपला पाणी बघा, कर्नाटकातून एम बी पाटील करून पाणी आणणारा धडपडदार नेता म्हणजे आपला विक्रमदादा सावंत आहेत.
म्हणजे शेतकऱ्यांची कुठं तळमळ बघून त्यांनी प्रयत्न केला असं तुम्हाला म्हणायचं.
शेतकऱ्यांसाठी तळमळ बघून आणि शेतकरी कुठं आता पाऊस नाही आम्हाला, आपल्या जत तालुक्यामध्ये दहा टक्के बी पाऊस नाही. त्यामुळं आता तिकोंडीला पाणी आलं हा? आणि ह्याला पाणी आलं, अं, आपल्या कुठलं ते जाडर बोबलाचं पाणी आलं आणि माडग्याला पाणी आलं. कोण दिलं हे पाणी? हे पाणी म्हणजेच आपलं विक्रम दादा. त्यामुळं आम्हाला मदत होत आहे. त्यामुळं आम्ही विक विक्रम दादाला का मदत करत आहे? आपले काकांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सुभाष दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही विक्रम दादाला सपोर्ट करत आहे.